दूध लोणी घागर भरली मी उपशी म्हातारी, बावरले ग सावरले मी जाऊ चोरण बाई.
थांबा, उगाच धावू नका, संपल्यात खुर्च्या. या या इकडे आलेल्या माऊलीला ही भेटवस्तू द्या. घ्या, या. अभिनंदन, आपण आलात, आऊट झालात. घ्या. काय बोलायचं असेल तर माहिती आहे ना. चेहरा आनंदी दिसतोय, हसत राहा. बोलायचंय?
काय बोलू? काय बोलते?
आजचा हवामान अंदाज सांगा साधारण काय आहे? हवामान अंदाज सांगा. आकाश निरभ्र राहील वगैरे काय. घ्या घ्या, जवळ पकडा माईक. हा,
दौलताबादचा किल्ला, अजंठाची लेणी, सतीशरावांचं नाव घेते, ऐकू नका कोणी.
माझ्यातला कशाला? थांब, इकडे इकडे या. हो इकडे या. ए त्याने इकडनं पाठवत जा अशा. हा इकडे इकडे घ्या, माईक पकडा हातात. बोला.
काय बोलू?
बाजारभाव काय साधारण कांद्याचा? मग बोला ना काहीतरी माऊली, उखाणा घ्या. त्यांनी कसा घेतला हो की नाही? ऐकू नका कोणी, तुम्ही सांगा बसू नका कोणी, घरी जा म्हणून. घ्या पटकन बोला, काहीतरी म्हणा ना, आलाय तर एवढा माईक दिलाय हो की नाही? हा मग उगाच दिला काय? हो द्या तासभर असेच राहूया. तुम्ही तिथं थांबा, मी इथं थांबा. माझं 17 तारीखचं फ्लाईट आहे. लवकर बोला ना, आता कधी बोलणार?
राधेला कृष्ण म्हणतो आज.
एकच आहे वाटतं अक्कलकोटात. राहू दे उगाच कशाला ते राधा रुसली, काय गालात हसली.
चांदीच्या वाटीत बदामाचे
हे ऐका ना, ऐका ना, वाटीवर पकडा अशी, हा जवळ पकडा.
चांदीच्या वाटीत बदामाचे तुकडे, मदनरावांचं नाव घेते, सगळ्यांनी लक्ष द्या इकडे.
हे घ्या आणि जा तिकडे. अभिनंदन. 1 2 3 4
लटपट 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 तुझं झालं नग मोठ्या नखऱ्याचं, झालं नग मोठ्या नखऱ्याचं, भूल नग मंजुळ वहिनीचं, भूल नग मंजुळ वहिनीचं.
थांबा.
इकडे या, इकडे या. आऊट झालेले इकडे या, इथे या. सोडणार नाही कोणालाच. कोण पैठणी जिंकेल ते नंतर ठरणार आहे. वहिनी हसू नका, तुम्हाला यायचंय नंतर. हा या, माईक या.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी लिहिली गाथा, बाळासाहेबांचं नाव घेते स्वामीचरणी ठेवून माथा.
वा वा वा, किती वर्ष झाली लग्नाला?
22.
कसं जमलं?
Arrange marriage.
हो, मी काय माईकचा स्टँड आहे? आपलं माझ्या हातात दिला माईक आणि मजा बघताय. हसत राहा. कसा चुकलाय तुझं काय हसायला जातं काय? एक तर आऊट व्हा, परत माईकवर बोला. हा, समोर बघा, समोर बघा, समोर बघा, समोर बघा. shri swami samarth. अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा म्हणा.
पांडुरंगाच्या देवळात उदबत्तीचा सुवास, चंद्रकळा नावाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
बरं केलं तुम्ही. घरी जाऊन 21 उदबत्त्या लावा. हा ठीक आहे, भेटवस्तू माऊली. हा ह्याच्यात दिले 51 उदबत्त्याच दिल्या आहेत तुम्हाला. हा थोडा वेळ पडू का इकडे असं? या लवकर, माईक दिलाय ना. परत बोला, नंतर बोललं का मी बोललो नाही म्हणून. हा
रविराव.
अय्या, काय होतं हे? हे काय होतं? काय काय होतं? कोणाचं काय?
रविराव.
रविराव दे बाबा. मला वाटलं पावसाळा आहे, अशा काय या रविराव रविराव करतायत. या.
साता समुद्रापलीकडे हळदी कुंकाच्या राशी, मोहनरावांचं नाव घेते खेळ मांडीयेला त्या दिवशी.
अरे वा वा वा, काय वा, जोरात आहे एकदम. हा व्हेरी गुड. ठीक आहे, मी चाललोच आहे परवा सात. काय आलं? हा काढ बाबा. आला? नमस्कार, नीट जा घरी.
महादेवाच्या पिंडावर बेलपत्रे वाकून विलासरावांचं नाव घेतो, सर्वांच्या मन राखून.
हा बरं केलं तुम्ही. तुम्हाला सांगू, 20 वर्षात या उखाण्याने मला जेवढं छळलं ना तेवढं कोणी नाही छळलं. तेव्हा बरं झालं तुम्ही घेतला. हे घ्या, ह्याच्यात 151 बेलाची पानं आहेत. हा नक्की हसत राहा माऊली, हसत राहा. एक दोन, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. बरं, तुमच्यापैकी किती जणी फुगडी घालतात? चला, आजची ही आनंदाची संध्याकाळ आहे. हा मी 10 आकडे म्हणणार, 10.
वहिनी तुम्ही इकडे या, अमोलराजे तुम्ही पण इकडे या वरती, कारण इकडे आता वादळ येणार आहे, वादळ. हा बरं ऐका ना, जेवढ्या जणी फुगडी घालू शकतात किंवा नाचू शकतात, आजची संध्याकाळ स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमची आहे आनंदाची. 10 म्हणायच्या आत या पुढच्या जागेत आणि तिकडे तुम्ही जोड्या पकडायच्या. 1, या लवकर, 1 2, वहिनी तुम्ही इथे थांबा कारण गर्दी होणार ना, सासूबाईंना पण बोलवा. 3 4, बघा आता काय घडणार आहे इथे या. 5, लवकर पुढे या, जोड्या पकडा. 6, लवकर, 7, 25 आकडे म्हणणार, 25 आकड्यांच्या आत इथे जोड्या पकडा. 8 9, लवकर, 10 11, या लवकर, 12 13, आजची संध्याकाळ तुमची आहे. 14 15 16, लवकर, 17, ज्या नाचू शकतात त्या पण पुढे येऊ शकतात. 8 17 18 19 20, लवकर, 21. स्वामी महाराजांनी कायम आनंद देण्याचं काम केलंय आणि हा आजचा आनंदाचा क्षण तुमच्यासाठी आहे. 22, जरा सरका. बरं, ज्या मिरवणुकीत नाचतात त्यांनाही विनंती, पुढे या. तयार आहेत सगळ्या? जोड्या पकडल्या नक्की? एक हात वरती करा सगळ्यांनी ज्यांनी जोड्या पकडल्या त्या. बरं चला जरा सरका, फुगडी घालायची मी सांगितल्यावर. इथे पण जोड्या लावल्या. बरं बरं ठीक आहे, चला तयार आहे? 1 2 1 2 3 4.
फू बाई फू फुगडी फू, काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
बाकीच्यांनी टाळ्या, हात वरती.
फू बाई फू फुगडी फू, रंगलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. हात कोपर दाढ कोपर डोंबरच वेळू, हात कोपर दाढ कोपर डोंबरच वेळू, हाताकडे जाऊन केलं तोही गोड खेळू. आता फुगडी फू, ए फू बाई फू फुगडी फू, रंगलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू.
थांबा थांबा थांबा. मी पहिल्यांदा अक्कलकोट.
मध्ये असं बघितलं, एक माऊली एकट्याच गोल फिरतायत. पण छान आहे, छान आहे. वेगवेगळे प्रकार फुगडीचे असतात. बरं, मला विचारायचंय, तुम्ही सगळे आज आनंदात आहात, खुश आहात? आवाज नाही येत आहे. नक्की एक हात वरती करा जरा, अशा अशा जवळजवळ या सगळ्या जणी, म्हणजे काही पडणार नाही ना म्हणून. तुम्ही पण या, त्या उभ्या आहेत त्याही या, पुढे या, ज्या उभ्या आहेत त्या. हा, जरा मागे सरका. हा, आता एक हात वरती. आणि आजची संध्याकाळ तुमची आहे माऊली, तुम्ही आनंदी व्हावं म्हणून हा सगळा प्रकार आहे. मला बघायचंय तुमचा आवाज जास्त आहे का त्यांच्या टाळ्या जास्त असणार आहेत. नंतर हात वरती करून 1 2 3 4. थांबा थांबा थांबा. आजी काय जोरात नाचता तुम्ही? आजी म्हणजे वय विसरले आहेत आज. अरे तुम्हाला माहिती आहे ना उद्या सकाळी उठायचं आहे? हा, रविवार आहे, म्हणजे डबा वगैरे करायचा नाही, सकाळी चहा नाही, काही नाश्ता पाहुणे नाही कोण. 1 2 3 4.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली.
एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट. तुम्ही जरा वरती या, तुम्ही पण या आजी, तुम्ही पण या आजी, तुम्ही या. अजून इकडे एक आजी होत्या, थांबा, आजी म्हटलंय मी, आजी या. आजी कोण आहेत ते या. हा, एक हेच लावा परत जरा बघू दे ह्या ना, ह्या सगळ्यांना तरुण आहेत ना, ह्या सगळ्या थक्क आहेत. तुम्ही पण इकडे. या पिढीने आयुष्यभर कॉम्प्रोमाइज आणि सॅक्रिफाईस केलं म्हणून आज आपल्याला सुखाचे दिवस बघायला मिळत आहेत. कारण या माऊलीनं आपणच अंगणात खेळताना आपली काळजी घेतली, स्वतःसाठी कधी जगलीच नाही, स्वतःसाठी कधी त्यांनी एन्जॉयच केलं नाही. आणि आत्ता कुठेतरी सगळा प्रपंचाचा भार उचलून झाल्यावर काही क्षण आनंदाने घालवतायत या माऊली. त्या सगळ्या आजींसाठी, आजोबांसाठी एकदा जोरदार टाळ्या. 1 2 3 4.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली,
हात वरती करून टाळ्या सगळ्या.
नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कानबाई सुपारी फुटली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी
थांबा थांबा थांबा. नवरी नटली काळूबाई, सुपारी फुटली ठीक आहे, पण उद्या सकाळी आजीबाई उठली पण पाहिजे, नाहीतर उद्या ग देवा नको. पण एकदम बरं वाटला तुमचा हा उत्साह बघून.
85. माझं वय 85 आहे.
आणि या ऊर्जेने लवकरच सेंचुरी पण गाठणार आहे.
नाही, मला फुगडी खेळायला आवडते, शिकवायला पण आवडते, आणखी स्वतःला पण सगळ्यामध्ये भाग घ्यावा असं वाटतं.
वा हो, सुनेला वाटतं. घरी कोण कोण आहे तुमच्या?
घरी 3 मुलं, 1 मुलगी आणि
नाही नाही, पण आपण माऊली 3 मुलांची लग्न झाली आहे
सगळ्यांची झाली, नातवांचं झालंय, सुना 3 सुना, 1 जावाई, 1 मुलगी.
आणि सुना? अरे वा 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 वा. तेरवी सुनेने काम सांगितले की गुडघे दुखतात.
नाही नाही,
<laughs> नाही नाही, सुनेचे सुनेचे, तुमचे नाही, सुनेचे.
सांगतात सांगतात
<laughs> माऊली घोटभर पाणी घ्या. तो माझाच लेक आहे, त्यामुळे सोहम लगेच आजींना पाणी घेऊन आला. हेच संस्कार असतात आणि तुम्ही केलेले संस्कार आम्ही घेऊन महाराष्ट्रात नाही तर जगभर फिरत असतो माऊली. छान, बरं वाटतंय ना? काय उखाणा वगैरे घेणार आहात? काय तुम्हाला काय गायचं वगैरे गायचं? तुम्हाला पाहिजे पाणी? घ्या. व्हेरी गुड, घ्या तुम्ही पण घ्या. तुम्ही काय रेशनवर रॉकेल आलाय काय? चला पाठीमागे उभ्या राहा सगळ्या. काय असू द्या हो, मला घरी कामं करायची सवय आहे. हा, बरं वाटतंय ना? आपण गप्पा मारू असं कधी वाटलं होतं काय? मला ना तुम्हाला विनंती आहे, या माऊलींना आशीर्वाद द्या. कारण सांगा, या कुटुंबाने आयुष्यभर आलेल्या लाखो भाविकांची सेवा केली आहे माऊली.
केलेली केलेली.
तेव्हा यांना सगळ्यांना भरभरून आशीर्वाद सगळ्यांनी द्यावा असंच माझं नेहमी मागणं का असतं? कारण ना एखादी इन्स्टिट्यूशन सुरू होते, एखादं अन्नछत्र सुरू होतं आणि त्याच्यात लाखो भाविक इथे येतात जगभरातून आणि त्यांची सेवा करण्यात कधीही हा यज्ञ थांबत नाही. केवळ माऊली तुमच्या सगळ्यांची जगभरच्या भाविकांचा हातभार तर लागतोच, पण या कुटुंबाची एक निष्ठा जी आहे ना स्वामींच्या प्रती, त्याच्यासाठी खरं तर खरंच खरंच कौतुक आहे माऊली. आम्हालाच आशीर्वाद द्या तुम्ही. Thank you, खूप धन्यवाद.
आणि माऊली आहेत ना, माझा नमस्कार करून घेत नाहीत त्या वयाने मोठी म्हणून, आणि मला सगळे
होय ना, करतात ना. पण आज खुश वाटलं तुम्हाला इथे येऊन.
खूप वाटलं. मी सोलापूरहून आले,
काय सांगताय? हो, मी इथूनच मुंबईहून आलो.
सोलापूरहून आले
बरोबर आहे.
आणि इथे भजन आणि मला आवडतं.
आवडतं, असंच आवडत राहा. एक मिनिट, माऊलींच्या हस्ते बक्षीस द्या. आई तुमच्या हस्ते द्या सगळ्यांना. तुम्हाला काय बोलायचंय?
घ्या. द्या.
चौफेरी वाड्याला सात खांब, दसऱ्याच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरा, रुपये आणले 15, 15 रुपयाची घेतली साडी, साडी घेतली माहेरी, माहेरी नेसले, गेले सासरला, सासरच्या घरी उघडली खोली, कमरेला किल्ल्या, उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला कॉट, कॉटावर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातात ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भातावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, शिवयोगीचा माझा जन्माचा जोडा.
वा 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 वा. घरी कोण कोण आहे?
मी नवरोबा, एक मुलगी.
हा होय, एक मुलगी आहे. यांनी हा उखाणा लग्नात घेतला होता, बारशाला संपला होता. धन्यवाद माऊली. या तुम्ही पण. आपल्याला काय बोलायचंय? हा
shri swami samarth. मी अंबिका लिगाडे. तुमच्याबरोबर खेळ म्हणजे बघितल्यामुळं मला फार आनंद झाला.
हो,
मी सेविका म्हणून काम करते.
वा. उद्या उठा ना वेळेवर. हा या या माऊली या. काही छोटे छोटे आनंदाचे क्षण असतात माऊली, पण तुम्हाला असंच पाठवणार नाहीये. 1 2 3 4. जेजुरी.
हो चैत पुनवेची रात आज आणि अवरात, धड धड काळजात माझ्या माईना कधी कवा कुठं कसं जीव
थांबा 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 थांबा. आपण अक्कलकोटात आहोत. सुनील नेलं वाटतं अमेरिकेला आपण मला आत्ताच. बघूया या माऊलींचा आनंद, एक छोटस गाणं आणि मग त्यानंतर या खेळाला सुरुवात. माऊली धन्यवाद, तुम्ही बसा. पण इकडे या ना माऊली, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे जरा माईक घ्या. कसं वाटतंय आज?
घरी.
ओ घरी हा माईक जवळ बोल.
छान वाटत, छान वाटत,
छान वाटतंय. आज या सगळ्या माऊली इतक्या यथेच्छ आनंदात डुंबून गेल्या. हा सगळा आनंदाचा क्षण आहे. काय वाटतंय तुम्हाला बघून, कसं वाटतंय?
चांगलं वाटत.
कशावर? मिक्सरवर, कपाट्यावर? बरं मला सांगा कसं काय तुम्ही या कुटुंबात किती वर्षापूर्वी आला?
16 वर्ष.
16 वर्ष. कसं कसं जमलं? मी कधी म्हटलं लव्ह मॅरेज आहे म्हणून? मी म्हटलं का हो? हा सांगा ना. पण कुठे कुठे होता बघण्याचा कार्यक्रम? तुमचं माहेर कुठलं?
उस्मानाबाद. उस्मानाबाद.
उस्मानाबाद. कसा आहे स्वभाव राजेंचा?
शांत.
हा ते शांत आहेत आणि आपण?
शांत. मी पण शांत.
मी कधी म्हटलं तुम्ही तापट आहात म्हणून? काय सासूबाई, काय म्हणणं आहे तुमचं?
छान आहे दोघं पण स्वभावाने छान.
स्वभावाने छान आहे. आज हे सगळं इकडे हे असं आनंदाचं वैभव बघून कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम आनंद वाटतो.
हो ना. काय असतं शेवटी लहानपणापासून ना प्रगती पुस्तक आईच्याच हातात असतं. त्याच्यावरती बाईंचा शेरा जसा महत्वाचा तसा आईचा शेरा सुद्धा फार महत्वाचा असतो. आणि हा दिलेला आशीर्वाद आहे या दोघांना. माऊली असाच हसत राहा. पण एक उखाणा घ्या, असा जवळ माईक.
छत्रपतीने जिंकले किल्ले शक्तीपेक्षा युक्तीने, अमोलराजांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
काय जोरात होता उखाणा. आई, तुम्हाला काय बोलायचंय? द्या द्या आईंकडे द्या. आई काय बोलतायत का बघू.
आज आपण सगळ्या महिलांनी या कार्यक्रमात भाग घेतला हे बघून मला फार आनंद झाला. आणि इतके दिवस चूल मूल करत बायका घरातच होत्या, ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने बाहेर येऊन एकमेकाची भेट होते, एकमेकाची चौकशी केली जाते, ह्याच्यातच आनंद आहे. आपले सुख दुःख आपण सांगतो, वाटतो, दुःख वाटतो आणि सुख पण ऐकून घेतो. यामुळं सगळ्यांचं मैत्री आणि प्रेम वाढू दे महिलामध्ये, आणि हेच आपल्या आयुष्याचा शेवट आहे.
किती गोड. आपली नाती टिकून राहू दे असाच संदेश दिलेला आहे. माऊली, नमस्कार करतो तुम्हाला. धन्यवाद, धन्यवाद. बसा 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 बसा. आणि हो, 1 2 3 4.
चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला जेजुरीला जाऊ, चला.
हे गाणं का लावलं सांगू? 20 म्हणायच्यात आपापल्या जागेवर जाऊ. 1 2 3 4 5 6 7. जेजुरीला तर जाऊच, पण आता आपापल्या जागेवर जाऊ. 1 2 3 4.
या.